नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. रामटेक विधानसभा क्षेत्रात मागील दहा वर्षात स्थानिक आमदारांनी एकही विकासात्मक काम केले नसून होर्डिंग बॅनर लावून विकासाचा गवगवा करीत आहेत. येथील नागरिकांना बदल हवा असल्याने सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास अशी घोषणा देणाऱ्या भारतीय जनता पक्षाने पक्षातील निष्ठावंत कार्यकर्ता डॉक्टर राजेश ठाकरे यांना उमेदवारी द्यावी, असा सूर कार्यकर्त्यांमधून उमटू लागला आहे. रामटेक येथील शांती मंगल कार्यालय येथे भाजप कार्यकर्त्यांची आज रविवारी चर्चा बैठक घेण्यात आली. या बैठकीत माजी सभापती बाजार समिती रामटेकचे अनिल कोल्हे, डॉक्टर राजेश ठाकरे, किशोर रहांगडाले, निलकंठ मस्के, आशिष दिवटे, आनंदराव चोपकर, उमेश पटले आदी मंचकावर उपस्थित होते.
की सगळ्या समाजाला त्यांनी असं समजलं आहे की आम्ही पैसे देतो आणि वोट विकत घेतो, आम्हाला कोणाच्या भावनाशी काही घेणं नाही, अशा प्रकारचा इनडायरेक्टली त्यांचा संदेश आहे. आता पेट्या वाटण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो पेट्या काही त्यांच्या बापाच्या नाही आहे, राज्य सरकारच्या आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय बावनकुळे साहेब हे सगळे कामकाज करत आहेत, पण त्या ठिकाणी त्यांनी आपला पोस्टर टाकला. ते अपक्ष आमदार आहेत, ते कोणत्याही अशा युतीच्या चिन्हावर निवडून आलेले आमदार नाही. आणि असं असताना आपण त्या ठिकाणी आपण त्या पेटी त्या बॉक्समध्ये अशा प्रकारचा त्या ठिकाणी पोस्टर टाकणे हे चुकीचं आहे. मधल्या काळात त्यांनी महिलांच्या सन्मानाचा खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा अपमान करण्याचं कामकाज केलं. त्यांच्या आंतरिक गोष्टीवर सुद्धा त्यांनी त्यांच्या फोटो आणि त्याच्यावर पोस्टर त्या ठिकाणी लावले आणि महिलांचा सुद्धा सन्मान दुखावण्याचं काम केलं. हे सरकार अतिशय प्रभावीपणे काम करत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जे सरकार चालत आहे ती महिलांसाठी सक्षमपणे काम करत आहे, प्रभावीपणे काम करत आहे, शेतकऱ्यांसाठी काम करत आहे, युवकांसाठी काम करत आहे. आणि म्हणून अशा सरकारसोबत आपण राहिलं पाहिजे आणि त्या सरकार पक्षातून आम्हाला चिन्ह मिळालं पाहिजे. आणि म्हणून ते माझ्या समर्थनार्थ हे सगळे जे मान्यवर आलेले आहेत त्यांनी, आणि माझं सुद्धा असं म्हणणं आहे की आपल्यापैकी जर कोणी उमेदवार असेल बसलेल्यांपैकी आणि खाली असलेल्यांपैकी माझं सुद्धा समर्थन एवढंच राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. याचं कारण असं आहे की सगळ्यांनी मी मी लावलं तर काम कसं होईल? या ठिकाणी पक्ष जो पाहत आहे की तो विधानसभा स्तरावर काम करणारा व्यक्ती, बूथ स्तरावर ज्याला कुठेतरी लोक अभिप्रेत असतील, लोकांना उमेदवार अभिप्रेत असेल, विधानसभा स्तरावर ते मुद्दे त्यांना समजणारा असावा, विधानसभा काय असते ते त्यांना समजलं समजलं पाहिजे आणि अशा प्रकारचा उमेदवार भारतीय जनता पार्टीला नागरिकांना अभिप्रेत आहे. या ठिकाणी सुशिक्षित लोक बरेच सारे या मतदारसंघामध्ये आहेत. तीनशे एकोणसाठ बूथ आहे, साधारणतः दोनशे शहाऐंशी गाव आहे आणि अशामध्ये आपल्याला कुठेतरी निवडून यायचं आहे. आणि म्हणून ही आता आपली पहिली बैठक आहे, यानंतर अनेक बैठका लागणार आहेत. त्यामुळे अशा माध्यमातून आपल्याला आता मी सरकारी सुद्धा बैठका काही आमच्या आटोपलेल्या आहेत, सगळ्या बैठकांमध्ये मी सामील राहतो आहे. आणि आमचा एकच विषय आहे की उमेदवार कोणताही असो, पण भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिला पाहिजे, कमळाच्या चिन्हाचा उमेदवार असला पाहिजे, हक्काचा उमेदवार असला पाहिजे आणि जो कमळ त्या ठिकाणी थांबलं तो या पलीकडे थांबलं नाही पाहिजे. कारण सगळ्यात जास्त योजना जर दिल्या असेल तर कमळाच्या चिन्हाने दिल्या आहे. लाडकी बहीण कोणाची योजना आहे? कमळाच्या चिन्हाची. अठरा हजार तुम्हाला भेटत आहे, अठरा हजार सासूला भेटत आहे, छत्तीस हजार. एखादी समजा महिला म्हातारी असेल, तिला संजय गांधी निराधारचे पंधराशे भेटत आहे, अठरा हजार तिला भेटत आहे वर्षाला. किसान सन्मान योजनेचे तुम्हाला सहा हजार राज्य सरकार, सहा केंद्र सरकार, हे बाराशे साठ हजार झाले. आणि अजून बांधकाम कामगार मजूरमध्ये काही लोकांनी नोंदणी केली असेल तर त्याचं कोणाचं ऐंशी हजार झालं, कोणाच्या घरी जास्त असेल तर नव्वद हजार होत आहे. घरकुल असो, राशन असो, अनेक योजना दिलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगतो, असं कोणत्याही सरकारने केलं नाही की साधारणतः साठ हजार ते एक लाख रुपयापर्यंत लाभ, व्यक्तिगत लाभ दिला देत आहे. या बीजेपीच्या सरकारच्या माध्यमातून पक्के रस्ते झाले, तुम्हाला या ठिकाणी गाव गावामध्ये शाळेच्या इमारती झाल्या, अंगणवाडीच्या इमारती झाल्या, पिण्याच्या पाण्याची सोय झाली, विद्युत झाली चोवीस तास, शेतकऱ्यांसाठी सोलर झालं, अशा अनेक योजना झाल्या. त्यामुळे विरोधी पक्ष कुठेतरी आता घाबरलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कमळाचं चिन्ह राहिलं पाहिजे. आता सगळ्यांनी हात वरती करा, कमळाचं चिन्ह राहिलं पाहिजे का? व्यासपीठावरच्या लोकांना विनंती आहे, या या मतदारसंघात कमळाचं चिन्ह राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीला तिकीट राहिली पाहिजे. आमच्यापैकी कोणी उमेदवार असो मित्रांनो, मी डॉक्टर राजेश ठाकरे मी तयारी करत आहे त्याच्यासाठी हा विषय आहे, पण आमच्या व्यतिरिक्त कोणी जरी असेल तो भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या चिन्हाचा असेल त्याला आपल्याला ताकदीने निवडून द्यायचा एवढंच आवाहन मला या ठिकाणी करायचं आहे. आपण माझ्या शब्दाला मान दिलेला आहे. मी कधीच कोणाला असं गाडी घेऊन ये असं नाही म्हटलं, फक्त या भाऊ, मी तुम्हाला काही देऊ शकणार नाही, तुम्हाला तुमच्याच बाईक यायचं, तुमच्याच गाडीने यायचं आहे. मला तुम्ही सगळ्या लोकांनी सन्मान दिला. हे पार्टीचे आमचे मुख्य आधारस्तंभ आहेत, यांनी अनेक आमदार बनवले, खासदार बनवले, जिल्हा परिषद सदस्य बनवले आहे. हे सुद्धा माझ्या इच्छेला जर मान दिला, यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवत आहे. आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित राहिलं पाहिजे, एक आवाज दिला पाहिजे. मी व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या लोकांमध्ये मी असतो रोज दोन दोन दिवसांनी. आज ही वेळ नाही, कारण या प्रिमाइसमध्ये आवाज बरोबर येत नाही, पण तरी सुद्धा आपण भरगच्च.
या ठिकाणी उपस्थिती आपण दर्शवली. आपल्या सगळ्यांच्या वेळेचा आपण मी सन्मान करतो. आपण मला दिलेलं समर्थन याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो.